श्री साई संस्थान Employees Credit Cooperative Society Shirdi या संस्थेने सामाजिक बांधिलकी जपत दरवर्षीप्रमाणे यंदाही दीपावलीनिमित्त आपल्या सभासदांना भेटवस्तूचे वितरण केले. या उपक्रमाचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांशी संवाद साधत दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. संस्थेच्या सामाजिक कार्याचे कौतुक करताना त्यांनी म्हटले की, संस्थेने केवळ आर्थिक व्यवहारापुरते मर्यादित न राहता समाजाशी नाळ जोडली आहे, हे अत्यंत प्रशंसनीय आहे. अशा उपक्रमांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये एकोपा वाढतो आणि सामाजिक बांधिलकी दृढ होते. यावेळी डॉक्टर सुजय दादांनी विविध स्थानिक आणि राजकीय विषयांवर थेट भाष्य करत स्पष्ट केले की, विरोधकांनी गेल्या 25 वर्षांत विखे पाटील परिवाराच्या विरोधात अनेक प्रयत्न केले, पण आमदारपद आजही नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडेच आहे. हा बाबांचा निर्णय होता आणि बाबांचा निर्णय म्हणजे अंतिम निर्णय. नगराध्यक्षपदाच्या आरक्षणासंदर्भात बोलताना त्यांनी सांगितले, बाबांना सगळं माहीत असतं, ते परिस्थिती पाहून निर्णय घेतात. अध्यक्ष कोण झाला हे गौण आहे, पण शिर्डीचा विकास नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबच करणार आहेत, यात शंका नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले.
मग अशी कमलाकर भाऊंनी सांगितलं की ते माझी वाट पाहत होते की मी चालून येतो की काय. मला माहित नाही की किंवा मलाही माहित नव्हतं की बाबा एवढं माझं ऐकतात. शेवटी शिर्डीमध्ये सेवा करायची संधी कोणाला दिली पाहिजे, मग तो नगराध्यक्ष असो, सीईओ असो, आमदार असो, हे फक्त बाबाच ठरवतात. आणि म्हणून तुम्ही 25 वर्ष अनेक प्रयत्न करून देखील माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबच आमदार राहिले, कारण की तो बाबांचा निर्णय होता. बाबांनी सगळी परिस्थिती पाहून निर्णय घेतला की हे बाकीचे जे जे आहेत, नाही कामाचे सगळेच असतात, काही काम वाढवणारे असतात, काही काम करणारे असतात. बाबांनी सगळीकडे पाहून परिस्थिती पाहून म्हटलं की माननीय नामदार साहेबांनाच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करून द्यावं. नगराध्यक्ष पदाचं पण बाबांनी वरतून परिस्थिती पाहिली असेल, खाली काय चाललंय. शेवटी गुप्त बैठका ह्या माझ्यापासून लपवू शकतात, बाबा तर पाहू शकतात. आणि बाबांनी खाली होणाऱ्या गुप्त बैठका आणि त्यामधून होणाऱ्या चर्चेमधून जो काही चमत्कार केला असेल तो बाबांचा निर्णय, आणि बाबांचा निर्णय हा सर्वोपरी आहे. आणि बाबांना हे कळालं असेल की खाली चालणाऱ्या गोष्टी ह्या शिर्डीसाठी योग्य नाही, आणि म्हणून बाबांनी दिलेला कौल हा सर्वोपरी सगळ्यांनी मान्य करावा आणि तो केला पाहिजे. पण एक गोष्ट विश्वासाने सांगतो की अध्यक्ष कोणी जरी झाला तरी शिर्डीचा विकास हा फक्त नामदार साहेबच करणार, या बाबतीत कुठलीही शंका नाही. हे पद येतात जातात. मधल्या कालावधीमध्ये तुम्ही देखील आमचा अध्यक्ष पळून तुमचा अध्यक्ष केला होता, तरी सुद्धा निधी मलाच द्यावा लागला. त्यामुळे खुर्चीवर कोणी जरी बसलं तरी अनुदान हे आम्हीच देतो. त्यामुळे या स्पर्धा जेवढ्या कमी होतील आणि या स्पर्धा विकासात्मक दृष्टिकोनातून नाहीये. मला वाटत नाही की ह्या स्पर्धा ज्या निवडणुकीमध्ये केल्या जातात, पदासाठी केल्या जातात, यामध्ये किती लोक खरंच शिर्डीचा विकास करू इच्छितात, याच्यामध्ये खरंच किती लोकांना शिर्डीचे प्रश्न माहिती आहे. या स्पर्धा बऱ्यापैकी बऱ्याच वेळेस स्वविकासासाठी असतात की मी त्या खुर्चीवर बसल्यानंतर स्व उत्पन्न कसं वाढेल या दृष्टिकोनातून जेव्हा आपण भावना ठेवतो तेव्हा त्याला आपण म्हणतो की उपरवाले की लाठी में आवाज नाही रहती. मी आता आल्याला बोर्ड पाहिला, आमच्या बापूंनी लावला, मलाही वाईट वाटलं की बापूंची संधी हुकली. मी बापूंनाच तिकीट देणार होतो, पण आता काय पर्याय नाही. काय मला माझ्या मनात बापू, त्यामुळे मी काही केलेलं नाही. कमलाकर भाऊ आपल्या भाषणामध्ये वारंवार सांगत होते की दादा तुम्ही केलं, तर मी काही केलेलं नाही. व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये शूटिंगच्या माध्यमातून संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकच SC निघालं, ते आपल्या शिर्डीत निघालं. त्याला काय आपण दोष देऊ शकत नाही. ती घटना घडायची होती, घडली. ओपन जरी आला असतं तरी काय स्वागत आहे. मी कधी जातीपातीमध्ये विश्वास ठेवत नाही. माझा ठाम विश्वास आहे की जो कोणी अध्यक्ष होईल तो स्वच्छ चरित्राचा असणार, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नसणार आणि सुशिक्षित असणार, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कारण की अनेक सकारात्मक निर्णय आपण घेतलेत आणि त्या निर्णयामध्ये ठाम भूमिका एवढीच आहे की यापुढे कुठल्याही गुन्हेगार पार्श्वभूमीच्या माणसाला आपल्या संघटनेमध्ये पद दिलं जाणार नाही. ह्या निर्णय आपण घेतला आणि त्या निर्णयाला ठाम राहूनच पुढे शिर्डीचा विकास होणार. यामध्ये जेवढे लोक इच्छुक असतील तरी सगळ्यांनी आपलं आपलं नशीब आजमावलं पाहिजे. उमेदवारी काही मी एकटी दिली म्हणजेच निवडून येईल असं काही नाही. जनता जनार्दन मोठी असते. आम्ही कधी आम्हाला स्वतःला मोठं समजलं नाही. सगळ्यांनी नशीब आजमावा, 10 लोक उभे राहावं, परत तो निर्णय बाबाच घेतील की बाबांची सेवा कोण करणार.
याप्रसंगी साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी कमलाकर कोते, पतसंस्थेचे अध्यक्ष विठ्ठलराव पवार, उपाध्यक्ष पोपट कोते, संचालक मंडळ सदस्य तसेच मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, शिर्डी.